तर नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे मी. तर आपले तर तुम्हाला तर माहिती आहे, दत्त जयंती म्हणजे दत्ताचं मंदिर आहे, तर त्याच्यासाठी 14 तारखेसाठी आपले तर मंदिराला कलर देण्याचं काम चालू आहे दत्ताच्या मंदिराला. तर तुम्ही पाहू शकता भरपूर असं कळसाला वगैरे कलर दिलेला आहे त्या भाऊंनी. काळे सरकारने यांचं चाललेलं आहे की मंदिराला कोणता कलर द्यायचा, त्यांचं शेडिंग वगैरे फायनल करण्यात चाललेलं आहे. कळसाला तर एक हात मारून झालेला आहे मित्रांनो. काळे सरकार लाजू नका, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे. तर मित्रांनो कलरवाले भावांनी येऊन सगळं कलर वगैरे द्यायला सुरुवात केलेली. तुम्ही बघू शकता कळसाला असा सुंदर असा कलर दिलेला आहे मित्रांनो. आणि इकडे पण मॅडम आणि ते सगळे आलेले, मॅडमला त्यांना जायचे वसुलीला. आपले यादव मामा पण आलेले आहेत आज. तर मित्रांनो कलरवाल्या भाऊंनी आल्या आल्या कलर मिक्स करायला सुरुवात केलेली आहे.
काय बरं? अरे मा फोटो काय गाडी तो चाललंय काय रील बनी तो काय आमची आता.
तर आणि काल मित्रांनो आपल्या काळे साहेबांनी तुळस आपली त्या इकडच्या साईडला होती बघा, आता इथं मध्ये घेतलेली मस्तपैकी, ती पण आता मध्यभागी एकदम भारी दिसू राहिली. आणि आपल्या रोकडे मामाचं असं दागमन झालेलं एकदम ग्रँड एंट्री मध्ये. तर या भाऊंचं चाललं होतं मूर्तीला धुवायचं काम. आता मूर्ती तर यांनी मस्तपैकी धुतलेली, आता त्याला कलर करायचं मित्रांनो.
कलाकार आहे ना, कलाकाराने कलाकारासारखं राहिलं पाहिजे.
हे मात्र बरोबर खरं बोलले.
जुन्या लोकांनी काय केलं ते नाही बघायचं, नवीन काही आपल्या काही अपडेट भेटेल काही बघायचं.
आपण नवीन काय करू शकतो आणि बेहतर कसं करू शकतो
हा हा चला बाई चल ना.
ते सगळीकडे सांगायचे, तुम्ही सांगायचे तिथून तिथून. <laughs>
नाही आता हे बघ, तुला सांगतो, मला जे नवीन करता येते मी ते करीतो. तू बाई जा बाहेर. आता पट्टीचा टोला खाशील माय का पट्टी. ऐ उठ राजा, उठ उठ उठ, किती निवार चला.
टाका टोला काय ना, हाड रे हाड हाड.
आता या पाकळ्या बघ, पहिले जुन्या पाकळ्या बघ आणि आपल्या पाकळ्या बघ.
आणि मग बरोबर आहे ना.
हा त्याने वेगळं केलं, आपण वेगळंच करून जाणार. कलाकारांनी का नेहमी नवीन नवीन शोधलं पाहिजे.
तर मित्रांनो, आपल्या भाऊंनी पेंट करायला सुरुवात केलेली, तुम्ही बघू शकता अशी कलाकृती. थोडं सरकता का एक मिनिट? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या तिन्ही भाऊंनी कशी एकदम सुंदर अशी कलाकृती केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या आपल्या भाऊंनी 3 दिवसामध्ये आपल्या मंदिराला असं सुंदर अशा प्रकारे कलर दिलेला आहे. आता बघू शकता तुम्ही, थोडंसं राहिलेलं आहे. इकडं तुळस वगैरे पण रंगवलेली यांनी. दत्ताची मूर्ती सुद्धा अशी सुंदर अशा प्रकारे रंगवलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपले गणवीर गुरुजी मजे मजे थोडासा कलर द्यायला लागलेले. तुम्ही बघू शकता, आपले गुरुजी पण पहिले पेंटरच करत होते इकडे यायच्या आधी. गुरुजी इस्माईल. तर मित्रांनो, दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता आज दत्त जयंती मित्रांनो, कलर वगैरे झालेला. आता काळे साहेब सकाळी लवकर पाणी मारू राहिले, बघू शकता. तर मित्रांनो, मी आणि वैभव मागाशी गाडी जाऊन 2 भोंगे घेऊन आलेलो. आता भोंगे बसच काम चालू आहे मित्रांनो. आता मशीन बिशीन जोडलं मस्त पैकी आपले श्री दत्ताचे गाणे चालू आहे. तर मित्रांनो, माझं भोंगे लावण्याचं काम हे पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असे भक्तिगीतं लागलेले आहेत. इकडे दिनेश रावलचं पण काम चाललेलं आहे झाडण्याचं. मित्रांनो, मामा आपल्या रोकडे मामाने आग लावलेली, तुम्ही बघू शकता. मस्त वैभवचं इकडे झाडून घेण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आपल्या राळेगण थेरपाळचे साहेब आहे ते आवारे साहेब, यांनी आपल्या सबस्टेशनला धावती भेट दिलेली आहे. तर मित्रांनो, प्रसादाचं सर्व आपलं आलेलं आहे आणि पाण्याची सुविधा सुद्धा इथं झालेली आहे मित्रांनो. त्याला या काही आपले जवळचे प्रधान ऑपरेटर म्हणजे प्रिन्सिपल ऑपरेटर आहेत जाधव मामा. हे आपले हे सगळ्यांना माहिती आहे, यांचं काही नाही.
हॅलो,
नमस्कार.
लंबोदर पितांबर
फणीवर वंदना सर्व सोंड वक्र तुंड
त्रिनेना दास रामाचा.
दत्त शंकर हो दत्त गोविंद हो दत्त दत्त मुखे म्हणा दत्त दत्त मुखे म्हणा दत्त दत्त मुखे म्हणा.
गणेश भाऊ मातेरे, माऊली. तर मित्रांनो, आपला महाप्रसादाचा कार्यक्रम अशा उत्तमरित्या पार पडत आहे. तुम्ही बघू शकता, खूप अशी गर्दी अशी जमा झालेली आहे. तर मित्रांनो, आपला जेवणाचा कार्यक्रम अशा चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. आपले मेजर बेलोटे साहेब घेतला, काळे साहेब पण जेवायला बसला, आता आम्ही पण जेवायला बसलेलोच आहेत. तर भेटू मित्रांनो एक नवीन व्हिडिओ मध्ये.